हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला आज आपण ना मस्त असं आता दिवाळी आलेली ना, तर दिवाळीसाठी डेकोरेशन पाहूया. आणि खूप साऱ्या सजावटीच्या गोष्टी असतात, आपण घरीही करू शकतो. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याच्या आधी तुम्ही पहा किती सुंदर दिसतो तो, इतका मस्त दिसतो ना. आता हे मी काही विकत आणले नाही, हे आपल्या मुलांचे असतंच ना घरी, आपण जे आणतो त्यांच्यासाठी, ज्यांना स्कूलला वगैरे लागतं, एवढंच आहे. हे पण त्यांच्यासाठी असतंच घरी. आता ह्याला काय म्हणतात त्याच्यापेक्षा हे दिसायला इतकं सुंदर दिसतं ना, तर हे बनवायचं कसं ना मी तुम्हाला नक्की दाखवते. आणि तुम्हालाही आवडेल, तुम्हीही या पद्धतीने करा आणि कसं वाटलं ते पण सांगा. खूप सुंदर दिसतो दिसायला, किती भारी आहे बघा ते. मी नंतर तुम्हाला असं लावलं ना की दाखवेल ते, इतके मस्त दिसतात. तर तुम्ही हे करून पहा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि एक व्हिडिओला लाईक करत जावा नक्की व्हिडिओ पाहिल्यानंतर, त्याचप्रमाणे ना तुम्ही सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आवडलं तर या दिवाळीला तुम्ही व्हायचं या दिवाळीसाठी. तर चला आपण पाहूया आता. तर हे पहा, आपण इथं क्राफ्ट पेपर घेतलेला आहे. तर हा असा मोठाच्या मोठ्या साईजमधला आहे. तर हा एवढ्या साईजमधले घेतलेला आहे आणि हा आपण पहिला बनवलेला आहे. तर हा कसा बनवायचा तर नक्की पहा. आता माझ्याकडं खूप सारे आहेत, पण हे थोडेसे छोटे छोटे आहेत, तर ह्यांची छोटी साईज होईल बनवायला आपण गेलो तर. तर हे पहा, तर ह्यांचे एक एक भाग मी काढलेले आहे स्वरासाठी. तर त्याचा आपण आकाशकंदील बनवणार आहोत. आणि हे आहे तर ह्याचा आपण इथे आता ही डिझाईन पाहणार आहोत. तर हे आहे ना सेम फोल्ड करायचं आहे, म्हणजे इकडला कोन हा व्यवस्थित आलाच पाहिजे, तर आपल्याला ते डिझाईन व्यवस्थित करता येईल. तर हे पहा, असं या पद्धतीने आपण हे करून घेतले. हे पहा, सरळ लाईनीमध्ये हे आलंच पाहिजे. आणि त्यानंतर ही राहिलेली बाजू आहे ना, ती पण आपल्याला व्यवस्थित अशी दोन करून घ्यायची आहे. तर ही आपण व्यवस्थित अशी आता हे कट करून घ्यायचे आपल्याला. हा जो भाग आहे ना तो आता आपण हे कट करून घेऊया. तर हे पहा, आपण हे कट करून घेतलेले. हा टाकायचा नाही आपल्याला, हा पण भाग लागणार आहे. तर हा आणि हा बाजूला ठेवून घ्यायचं. आता हे भाग आहे ना आपल्याला पुन्हा याला याच पद्धतीने दोन्ही साईड व्यवस्थित त्याच्या कडा आल्या पाहिजेत, इकडून पण आणि इकडून पण. हे पहा या पद्धतीने थोडंसं उन्नीस वीस झालं ना खालीवर तरी चालणार आहे त्याला. या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे असं. आता हे काय करायचं, कुठेही आपल्याला ह्याला रेष वगैरे ओढायची नाही. जर तुम्हाला मापात एकसारखं करायचे असतील तर नक्की करा. तर मी तर रेष न ओढताना तर हे पूर्ण पाहून घ्या पहिलं. हे असं आपल्याला आहे ना कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर जेवढा तुम्ही कागद घ्याल ना तेवढं तुमचं मोठी साईज होणार आहे. आणि ह्या मस्त अशा आपण हे कट मारून घ्यायचे. या पद्धतीने आपल्याला हे असे आपल्याला हे छान असे कट करून घ्यायचे आहे. आता हे आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे पूर्ण. हे आता आपण हे या पद्धतीने हे ओपन करून घेतलं. आता पहा आपल्याला लागणार आहे फेविक्विक. तर हे जे आपण केलेत ना तर पूर्ण लक्ष द्या पहिला असं व्यवस्थित. हे पाहत आहे, हे पहिलं आपण घेतलंय तर व्यवस्थित असं चिपकून घ्यायचं आपल्याला. व्यवस्थित बसलं पाहिजे, त्याशिवाय दुसरं आपण इथं पुन्हा चिपकवायला जायचं नाही, नाही ते एकामेकाला ते चिपकलं जातील. ते पहा आपलं हे एक झालेलं आहे. आता हे सोडायचं एक साईज आणि दुसरी घ्यायची, पुन्हा तीही आपल्याला त्याच पद्धतीने चिपकून घ्यायचे.
आता हे पुन्हा एक सोडायचं, पुन्हा आपल्याला हे एक इथे मी म्हटले ना थोड्या वेळाने निघल, त्यासाठी आपल्याला हे पहिलं व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि मग दुसरं चिपकवायला जायचं, नाही तर मग ह्याचं गम आहे ना ते दुसऱ्याला लागेल आणि मग दुसरं आहे ना एकामेकाला चिपकून जाते. खूप सुंदर दिसतात, नक्की करून पहा तुम्ही पण. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय ते नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा. तर असे हे आपल्याला बनवून घ्यायचे. मी थोडंसं जास्तीच लावते कारण ते मस्त असे बसले पाहिजेत, एवढ्यासाठी मी वेळ लागला थोडासा तरी चालेल, पण ते टिकलं पाहिजे व्यवस्थित. आपण एखादी गोष्ट करतो ती. तर असे हे आपली एक साईड आहे ना मस्त अशी तयार झालेली आहे. हे पहा, तर हे पहा असं छान असं झालेलं आहे. आता याच पद्धतीने ते पहिले आहे ना आपल्याला मस्त असे थोडंसं वाळवून घ्यायचं, नाही तर ते दुसरी साईड आपण करायला गेलो ना ते निघायची शक्यता आहे. आता या साईडचे पण आपण याच पद्धतीने आपण एक साईड केल्यावर ते दुसरी साईड करायला ना खूप सोपी आहे. तर ही साईड अशीच आपल्याला याच पद्धतीने हे करून घ्यायचे. खूप काही विकत आणावं लागत नाही, आपल्याकडे असतात. हां, एखाद्या वेळेस स्क्रॅप पेपर नाही आहे तर आपल्याला विकत आणावं लागेल. तुम्ही काही असं बाहेरचं हेच आणायचं सजावटीसाठी, ते एवढं तर नाही लागणार. हे मस्त असं चिपकून घ्यायचं. आता हे पहा, हे पहा आपण ही दुसरी साईड मस्त अशी बंद करून घेतली. हे बघा आता हे झालं तयार, किती सुंदर दिसते बघा हे. आपल्याला त्याची आता ही डिझाईन तयार करून घ्यायची, तर कशी करायची तर ते पाहूया. आता हा जो राहिलेला शिल्लक कागद होता ना तो घ्यायचा आपल्याला. एकच मिनिट, हा जो कागद आहे ना मस्तपैकी फोल्ड करून घ्यायचा, त्याला अजून एक फोल्ड मारायचा आणि ह्याला आता हे कटिंग मारून घ्यायचं आपल्याला. किती जाड बारीक त्याच्यावरती तुम्ही मारून घेऊ शकता असं व्यवस्थित. तुम्हाला जास्त बारीक मारायचे असेल तर तुम्ही ते तेही मारू शकता, जास्त बारीक बारीक. हे ओपन करायचं. तर मी लेस घेतलेली आहे, हे बघा. तर ही आपल्याला इतकी अशी कट करून घ्यायची, जेवढे आपल्याला हवे तेवढे आता ही मी इथे कट करून घेणार आहे. आणि हे ना तुम्ही ते चिपकून पण घेऊ शकता. तर मी इथे आहे ना स्टेपलर करणार आहे. मी स्टेपलर मारलेला आहे, तुम्ही गमाने चिपकून घेऊ शकता इथे. आता ह्याचं आपल्याला छान असं राऊंड राऊंड करून घ्यायचं आहे गोल या पद्धतीने. दाब देऊन करायचं नाही, सैलसर करायचं आपल्याला हलक्या हाताने. मी कुठेही ह्याच्यावरती दाब टाकत नाही आहे बघा, असं मध्ये राऊंड राहिलाच पाहिजे त्याला. हे असं आपल्याला राऊंड करून घ्यायचं आणि मग आता ह्याला आपल्याला गम लावून चिपकून घ्यायचं आहे या पद्धतीने. थोडा वेळ हे करायचं, नाही तर आपण हे राऊंड केले ना ते पूर्ण निघून येईल, कारण पटकीने हे आपण जे फेमिस्टिक वापरतो ना ते हे होत नाही, चिपकत नाही वाळल्याशिवाय मस्त असं. तर हे दिसायला खूप सुंदर फूल दिसतं. तुम्ही हाताने त्याला मोकळं करू शकता आणि ही दोरी आहे ती मस्त अशी खेचू शकता थोडा वेळ. तर हे वाळलं ना की मस्त असं बसून जातं. या पद्धतीने हे आता आपण मोकळं करून घेऊया.
तर मोकळं केलं ना आपण, आता हे घ्यायचं, एक साईड कोणतीही घ्यायची, दिसते का? तर हे बघा, आता तुम्हाला जेवढं खाली लटकन हवं ना तेवढं तुम्ही इथे ठेवू शकता. तर मी इथे काय करणार आहे, स्टेपलर मारणार आहे. तर तुम्ही इथे चिपकवू शकता गमाने. दोन ठिकाणी इथे मारून घेतलेले हे बघा, खूप सुंदर दिसतं. किंवा ही लेस आहे ना, तुम्ही ती डिझाईनमध्ये भेटते ना तीही आणून वापरू शकता, खूप सुंदर दिसते. फक्त ह्या कलरचीच वापरायची, त्यांनी काय होतं ते लुक छान येतं त्याला. आता इथे आपल्याला हवंय लटकवायचं आहे तर तीच लेस पुन्हा वरती घ्यायची, लावले कुठल्या साईडहून इकडे. तर तर हे पहा, हे ना पुन्हा मी लेसचा तुकडा घेतला. तुम्हाला जितके अडकवण्यासाठी हवी आहे तर तितकं तुम्ही हे इथे घेऊ शकता. आणि मी पुन्हा त्याला स्टेपलर करणार आहे. तर या पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे ठिकाण तयार झालं आहे. तर हे पहा किती मस्त दिसतंय. असे खूप सारे बनवून तुम्ही या कलरमध्ये बनवायचे आणि यावर्षीची दिवाळी तुम्ही नक्की मस्त एन्जॉय साजरी करा. तर कसं वाटलं नक्की सांगा, तुम्हाला व्हिडिओ आवडला का? इतके सुंदर या दिवाळीला नक्की करून पहा आणि तुम्हाला कसे वाटले ते पण सांगा. चला तर आपण पाहूया, मस्त दिसतंय. तर तुम्ही कोण कोण बनवणार आहेत ते पण सांगा. आणि खूप सुंदर दिसतात, ज्याचे गॅलरी असतील ना त्याच्यामध्ये नक्की तुम्ही असे करून करून लावून घ्या, मस्त दिसतात. आणि आताही करून लावले तरी खूप सुंदर आहेत तुम्ही. चला तर बाय बाय.